नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात S M network पुस्तक P four Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी एमएसईबीने नागरिकांच्या जीवाशी खेळणे बंद करावे. अमोल भाटले. इचलकरंजी महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त व कार्यकारी अभियंता, इचलकरंजी विभागीय कार्यालय महावितरण यांना सामाजिक कार्यकर्ते अमोल भाटले त्यांच्याकडून रस्ता खुदाई संदर्भात निवेदन. सदर निवेदनात असे म्हटले आहे की तेहतीस अकरा केव्ही निरामय उपकेंद्र वीज वाहिनी भूमिगत करण्याकरिता इचलकरंजी दत्तनगर डेक्कन कंपाऊंड लगत एमएसईबी केंद्र ते वर्तमान चौक येथे गेले अनेक दिवसांपासून खुदाईचे काम सुरू असून काही कारणास्तव काम बंद करण्यात आले आहे. तरी निम्मा रस्ता खुदाई झाला असून कोणत्याही प्रकारचे बॅरिकेड अथवा साईड बोर्ड लावलेले नाहीत, त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन छोटे मोठे अपघात घडत आहे. तरी महानगरपालिकेने दिलेल्या परवानगी नियमांचे उल्लंघन होत असून कोणताही अनुचित प्रकार घडला तर कोण जबाबदार? तरी सदर चर त्वरित मुजवून घेऊन सदरचे काम कायमस्वरूपी बंद करावे व सदर परिसरातील रस्ता त्वरित उत्तम दर्जाचे पाचवर्क करून घ्यावे. त्याचबरोबर नियमांचे उल्लंघन करणाऱ्या एमएसईबी कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. सदर मागणी लवकर पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशाराही सामाजिक कार्यकर्ते अमोल भाटले यांनी दिला आहे.
नगर ते वर्धमान चौक येथून एमएसईबीच्या माध्यमातून जे खुदाईचं काम चालू चालू केलेलं आहे ते अत्यंत निकृष्ट पद्धतीने, म्हणजे ह्यांनी कोणत्याही पद्धतीचं इथं बॅरिकेड अथवा कोणतेही बाबा वाहनांची इथं एवढी वर्दळ वाढत आहे आणि कालच रात्री एकट्याचा इथं अपघात झालेला आहे. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरांना मी वारंवार सांगत आहे की बाबा लवकरात लवकर काम पूर्ण करा, इथे नागरिकांची गैरसोय होत आहे, वाहनांचे अपघात होत आहेत. आणि काल रात्री एकट्याचा खड्ड्यात पडून इथं त्याच्या हाताला दुखापत झालेली आहे. आणि याला कोणतेही इथं बघा तुम्ही, आता तुम्ही कधी पण येऊन बघा, त्याला कुठेही बॅरिकेड लावलेले नाहीत, काय नाहीत. एकदम हलगर्जी पद्धतीचं काम या कॉन्ट्रॅक्टरचं चालू चालू झालेलं आहे. त्यामुळे जर इथं कोणाच्याही जीवितहानी झाली तर जा- मी उग्र प्रकारचं आंदोलन करून मी जास्तीत जास्त करून तुम्हाला एमएसईबी ला इशारा देतो, लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्या आणि पॅचवर्क करून घ्या, अन्यथा शेकडो महिलांचा मोर्चा घेऊन एमएसईबी वर मोर्चा घेऊन हे काम बंद करण्यात येईल, असा मी अमोल भाटले सामाजिक कार्यकर्ते एमएसईबीच्या आणि या कॉन्ट्रॅक्टरांना इशारा देतो.